ए शेतकरी नवरा दिलाचा राजा शोभल ग.
akole शहरातील अगस्ती चित्रमंदिर इथं पत्रकार निरंजन देशमुख निर्मित नवरदेव हा चित्रपट गेल्या आठवड्याभरापासून सुरू आहे. आज हा चित्रपट अगस्ती चित्रपटगृहात दाखवण्याचा शेवटचा दिवस होता. पूर्वनियोजित आज शेवटचा दिवस असल्यामुळं अकोलेकरांची हा चित्रपट पाहण्यासाठी उच्चांकी गर्दी दिसून आली. akole येथील अगस्ती चित्रमंदिर या ठिकाणी गेल्या काही दिवसांपासून नवरदेव हा चित्रपट सुरू असल्यामुळं या चित्रपटाला अकोलेकरांनी चांगला प्रतिसाद दिला. नवरदेव चित्रपटाचं मुख्य निर्माता निरंजन देशमुख व त्यांचे सर्व सहकलाकार, सहकारी यांचे akole येथील जनतेनं चित्रपट बघून कौतुक केले आणि भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या चित्रपटाला महिला भगिनींची मोठी उपस्थिती दिसून आली. शेतकऱ्याच्या मुलाच्या लग्नाच्या वास्तवतेवर चित्रित झालेल्या या चित्रपटानं अकोलेकरांच्या मनावर अधिराज्य केलं. पुढच्या काही दिवसातच संपूर्ण महाराष्ट्रभर या चित्रपटाचे शो होणार आहेत. चित्रपट बघितल्यानंतर सर्व प्रेक्षक वर्गाकडून या चित्रपटाचं कौतुक केले. महिलांनी चित्रपट बघून मोठा आनंद व्यक्त केला. नवरदेव या चित्रपटाचे सर्वत्र कौतुक होत असून अजून थोडे दिवस चित्रपट चालू राहावा अशी मागणी akole येथील RPIचे नेते विजयराव वाकचौरे आणि इतर प्रेक्षकांनी केली. हा चित्रपट बघण्यासाठी akole पोलीस ठाण्याचे PI Mohan Borse, RPIचे नेते विजयराव वाकचौरे, पत्रकार सागर शिंदे, विनय सावंत, पत्रकार आबासाहेब मंडलिक, नंदू मंडलिक, हेमंत आवारी, सचिन खरात, कळसचे सरपंच राजेंद्र गवांदे यांच्यासह महिला, तरुण तरुणी आणि प्रेक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
एक भूमिपुत्र, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे मित्र, गेले सातत्यानं चित्रपटसृष्टीमध्ये एक वेगळं काम करण्याचं आणि एक सामाजिक प्रश्नांवर जो आपल्या सर्वांसमोर आहे, शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न होत नाहीत किंवा शेतीच्या संदर्भातले बाजारभाव असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, अत्यंत उत्कृष्टपणे त्यांनी या आपल्या सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकरी कुटुंबातील ज्या लग्नामुळं किंवा इतर काही गोष्टीमुळं जी अवस्था निर्माण झालेली आहे समाजामध्ये, तिच्या संदर्भातली त्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम या चित्रपटाच्या नवरदेव या चित्रपटाच्या दृष्टिकोनातून झालेलं आहे. हा चित्रपटात सर्व कलावंतांनी अत्यंत सुंदर कामं केलेली आहेत. ग्रामीण भागातील कलावंतांना निरंजन देशमुख यांनी सर्व सहकाऱ्यांना संधी दिलेली आहे. भविष्यात हा चित्रपट अत्यंत चांगल्या प्रकारे सर्व महाराष्ट्रभर पाहिला जाईल. आपण akole तालुक्यात आजपर्यंत तो चित्रपट आहे होता, उद्या त्याला चांगला प्रतिसाद आहे. लोक 100-100 200-200 लोक एकत्रित येऊन हा चित्रपट पाहतात. आपण सर्वांना विनंती आहे तालुक्यातील लोकांना का आपण या ठिकाणी आपल्याच कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी या चित्रपटाची स्वतःहून सहकुटुंब येऊन तो चित्रपट पाहावा. उद्यापर्यंत, उद्या आहे तो चित्रपट वाढवण्याची आम्ही मागणी केली. सर्व लोकांनी यासाठी उद्याही यावं, चित्रपट पाहावा, आपल्या कलावंतांना प्रोत्साहन देऊन त्यांना शाबासकी देण्याचा, त्यांचा भविष्यातील काही जे काही त्यांना चित्रपटसृष्टीमध्ये काम करण्याची अजून संधी मिळावी यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी यावं. त्यांच्या या चित्रपटासाठी आपण सर्व तालुक्यातील जनतेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारचा चित्रपट समाजापुढे आणलेला आहे आणि अजून 15 दिवस तो चित्रपट या ठिकाणी चालावा अशी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना विनंती करतो. सर्वांनीच शहरातील, ग्रामीण भागातील सर्व लोकांनी एकत्रित येऊन हा चित्रपट पाहावा अशी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.
akole तालुक्याचे भूमिपुत्र निरंजन देशमुख आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी नवरदेव ह्या चित्रपटामधून इथल्या मातीच्या व्यथा आणि वेदना समाजासमोर खूप ताकदीनं मांडण्याचा प्रयत्न केलाय. तो प्रयत्न नक्कीच अभिनंदन करण्यासारखा आहे आणि म्हणून आम्ही तालुक्यातल्या सर्वांच्या वतीनं या तालुक्यातल्या आमच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर शेतीच्या आणि शेतीमध्ये राबणाऱ्यांच्या या व्यथा जे धोरण ठरवतात त्यांच्या कानावर जाऊन आदळण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. मला असं वाटतं की सर्वांनीच हा सिनेमा जरूर बघावा आणि त्यातून श्रमाला प्रतिष्ठा मिळण्याचा जो मुख्य विषय आणि शेतीला त्याच्या कष्टाला दाम मिळण्याचा जो मुख्य विषय तो विषय पुन्हा एकदा समाजासमोर यावा. या कलाकारांनी जो एक खूप चांगला प्रयत्न केलाय त्या सगळ्या प्रयत्नाला akole तालुक्यातल्या सर्वांनी सहकार्य करावं, येऊन अगस्ती थिएटरमध्ये तो सिनेमा जरूर बघावा अशी आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना विनंती करतो. आणखी हा सिनेमा 10-15 दिवस पुढे नक्की चालावा आणि ज्यांना ज्यांना तो बघायचा राहिलाय त्या सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन हा सिनेमा जरूर बघावा आणि आपल्या तालुक्यातले कलाकार ज्या ताकदीनं एक व्यथा समाजासमोर मांडण्याचा प्रयत्न करतायत त्याला सर्वांनी प्रतिसाद द्यावा अशी सगळ्यांना विनंती करतो.
खरं तर आजच्या ज्वलंत प्रश्नावरती आधारित हा सिनेमा आहे. शेतकऱ्यांच्या मुलांची किंवा अन्य लग्न जमवायची जो नवरदेव होण्याची जी आशा आहे ती आता मावळत चाललेली आहे. शेतकऱ्यांच्या मुलाला तर कोणी मुलगी देतच नाहीत. अशा परिस्थितीत हा जो अकोल्यातल्या मातीतला जो सिनेमा आहे, अकोल्यातल्या लोकांनी, अकोल्यातल्या कलाकारांनी एकत्र येऊन हा नवरदेव सिनेमा सुरू केलेला आहे, काढलेला आहे. याचे चित्रीकरण अकोल्यातच झालेलं आहे. रंधा, इंदोरी, कोतुळ, धामणगाव या आपल्या परिसरातच याचं चित्रीकरण झालेलं आहे. आणि हा शेतीशी प्रश्नाशी निगडीत हा जो सिनेमा या ठिकाणी निर्माण झालेला केलेला आहे निरंजन देशमुख यांनी किंवा आम्ही सगळे जे कलाकार आहोत त्यांनी हा सिनेमा सगळ्यांनी पाहावा. आणि हा सिनेमा इथे आता सुरू आहे अगस्ती चित्रपट मंदिरामध्ये, चित्रमंदिरामध्ये. हा आणखीन 15 दिवस इथं सुरू राहिला तर अकोल्यातल्या सगळ्या लोकांना तो पाहायला मिळेल आणि सगळ्या लोकांनी पाहावा, महाराष्ट्रातील लोकांनी पाहावा. आणि हा जो प्रश्न निर्माण झालेला आहे शेतकऱ्यांच्या मुलाच्या लग्नाचा, हा जो प्रश्न आहे हा निश्चित ऐरणीवर आणण्यासाठी हा आमचा जो छोटासा प्रयत्न आहे त्याला प्रतिसाद द्यावा अशी विनंती.
आज अगस्ती मंदिरामध्ये नवरदेव चित्रपट पाहण्यासाठी मी आलेलो आहे. खरं तर akole पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बोरसे साहेब आणि अनेक सामाजिक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर या नवरदेव चित्रपटाचं कौतुक केलं पाहिजे. ज्यांनी हा चित्रपटाची निर्मिती केलेली आहे ते निरंजन देशमुख आणि त्यांच्या सहकार्यांनी अतिशय अप्रतिम चित्रपट या ठिकाणी सादर केलेला आहे. आज समाजामध्ये अशी परिस्थिती आहे की जे शेतकरी मुलं आहेत त्यांचे लग्न होत नाही आणि म्हणून शेती करणाऱ्यांनी शेती करायची की नाही आणि त्यांचे भविष्यात लग्न होणार की नाही अशी परिस्थिती या चित्रपटामध्ये आहे. मी चित्रपट पाहत असताना एक भूमिका पाहिली, निरंजन देशमुख जे नवरदेवाच्या भूमिकेमध्ये आहे ते चित्रपट पाहत असताना ते बाजारामध्ये गेलेत आणि बाजार करत असताना त्या ठिकाणी त्यांची वांग्याची भाजी त्या ठिकाणी ते विकतायत आणि ते विकत असताना सगळा बाजार संपून गेलेला आहे आणि बाजार संपल्यानंतर निरंजन देशमुख नवरदेव त्या ठिकाणी एकटाच राहिलेला आहे आणि झाडू मारणारी बाई जेव्हा त्या ठिकाणी येते आणि त्यांना ते विचारते, तुम्ही एकटेच का या ठिकाणी बसलायत? आणि तेव्हा नवरदेव त्या ठिकाणी सांगतोय की आता शेतकऱ्याच्या मालाला दाम नाही आणि त्याला एकही रुपया मिळत नाही. एका बाजूला भाजी विक्रेते सॉरी त्या ठिकाणी जी झाडू मारणारी बाई आहे ती तिचं दाम सांगते की मला दिवसभरात काम केल्यानंतर 200 रुपये मिळतात, माझ्या कष्टाचे दाम मला मिळू शकतायत. मात्र या ठिकाणी जो शेतकरी नवरदेव बसलाय त्याच्या पिकाला मात्र त्या ठिकाणी शाश्वत बाजार नाही. आणि मला हा जो जेव्हा मी प्रसंग पाहिला, मी जाणीवपूर्वक या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो, माझ्या डोळ्यात अक्षरशः टपदिशी थेंब आले, माझ्या डोळ्यात पाणी आलं. असा चित्रपट या खरं तर मी नागराज मंजुळे आपण टीव्हीवरती पाहतोय, नागराज मंजुळे आज आपल्या अकोल्याच्या भूमीमध्ये आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो आणि अकोल्यातल्या भूमीतल्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो, आपण एकदा आपल्या कुटुंबाला घेऊन एकदा या शेतकऱ्याची काय व्यथा आहे या नवरदेव चित्रपटामध्ये दाखवलेली आहे. एकदा या हा चित्रपट पहा, आपण कुणीही घरात बसू नका. आणि माझी जे चित्रपट निर्माते असतील किंवा या ठिकाणचे प्रशासन जे जे कोणी चालवत आहेत, माझी त्यांना विनंती आहे, हा 15 दिवस हा चित्रपट अजून चालू द्या, या मातीतल्या शेतकऱ्यांना एकदा पाहू द्या. हे सचिनजी शिंदे असतील, त्याचबरोबर या ठिकाणी आवारी असतील, ही सगळी आपल्या अकोल्यातल्या मातीतले शेतकरी आहेत का त्यांनी हा चित्रपट केलेला आहे. आणि म्हणून एकदा या हा चित्रपट पहा, निश्चितपणानं आपल्याला आवडेल. आणि महाराष्ट्रात अजून हा चित्रपट येणार आहे, अजून अकोल्याच्या नंतर या महाराष्ट्रात चित्रपट हा जाणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील देखील सर्व जनतेला माझी विनंती आहे, सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, हा निश्चितपणाने नवरदेव चित्रपट पहा. आपण हा पाहिल्यानंतर आपण हा चित्रपट डोक्यावर घ्या, हे इतकी माझी खात्री झालेली आहे.
आता आमची जी टीम आहे निरंजन देशमुख, आम्ही सगळे सहकलाकार आज हा पिक्चर पाहण्यासाठी अकोल्याच्या जनतेने आम्हाला आता हाऊसफुल 2 आठवडा चाललेला आहे, एकदम चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आज आम्हाला विजूभाऊ वाकचौरे असतील, सागरजी शिंदे असतील, आमचे सरपंच गावंदे साहेब असतील, त्यानंतर हांडे साहेब असतील, शेवाळे सर असतील, अशा बऱ्याच मान्यवरांनी चित्रपटाबद्दल चांगल्या प्रतिक्रिया दिल्या. जे शेतकऱ्याची जी व्यथा असती ती खरोखर काय व्यथा असती हा मांडण्याचा जो निरंजन भाऊंनी एकदम सुंदर असा प्रयत्न केलेला आहे, त्याला त्यात आम्ही काम करून त्याला जे रूप दिलेलं आहे हे सर्वांनी जरूर एकदा बघावा आणि आपल्या सहकुटुंबा घेऊन हा पिक्चर बघावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि इथल्या प्रशासनाला पण विनंती करतो हा पिक्चर अजून कमीत कमी 2 हप्ते इथं चालू द्यावा आणि हळूहळू हा पिक्चर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होणार आहे. त्यामुळं सर्वांनी आपल्या नातेवाईक मंडळी असतील, मित्रमंडळी असतील, त्यांना फोनद्वारे आपल्या सोशल मीडियाद्वारे सांगून हा चित्रपट बघण्याचा आग्रह करावा, कारण याच्यातून खरोखर संदेश घेण्याजोगा आहे. जे इतर चित्रपट बनवले जातात त्याच्यात फक्त माणसाचा वेळ जातो 3 तास, पण ह्या 3 तासामध्ये शेतकऱ्याची काय व्यथा असती पूर्ण मांडण्याचा जो आम्ही थोडासा प्रयत्न केलेला आहे, याला सर्वांनी दाद द्यावा अशी मी विनंती करतो. आणि आमचा जो सत्कार केला आहे सर्व आमच्या ज्येष्ठ मंडळींनी, त्यावर निरंजन भाऊच्या वतीने आमच्या सगळ्या टीमच्या वतीने त्यांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी गणेश कुडेकर. मी एक छोटा कलाकार आहे, तरी पण ह्या चित्रपट बनवण्यामागं खूप अशी मेहनत असते. साधारण निरंजन देशमुख सरांनी साधारण 3 ते 3.5 वर्ष मेहनत घेऊन हा चित्रपट तयार केला आहे. मी पण छोटा कलाकार असल्यामुळं याच्या पाठीमागं दडलेली सगळी भावना आणि जी तळमळ ती मलाही माहिती आहे. मी सतत छोट्या मोठ्या रोलसाठी कार्य करत असतो. चित्रपटामध्ये माझे छोटे मोठे रोल असतातच, पण ह्या पाठीमागं तुम्हाला असं वाटतंय का हा फक्त 3.5 तासाचा चित्रपट आपण तिकीट काढून 100 रुपयात बघतो, पण ह्याच्या मागची पाठीमागची छायाचित्रकाराची म्हणा, दिग्दर्शकाची म्हणा, त्याच्यानंतर डबिंगवाल्याची म्हणा, संगीतकाराची म्हणा, निर्मात्याची म्हणा, स्पॉट बॉय, अगदी ह्या पडद्या पाठीमागं भरपूर अशी मेहनत असते. ती खरोखर आज जाणवते का हा चित्रपट बघितल्यानंतर एवढी सार्थकी झालंय का म्हणजे सगळं नाही का बा. निरंजन सरांनी भरपूर मेहनत घेऊन ते आज त्यांना प्रयत्नांना यश आलेलं आहे, आज कुठेतरी दिसतंय. त्याच्यामुळं आमच्या सर्व टीमच्या वतीने त्यांचेही अभिनंदन. आणि इथून पुढं निरंजन सरांनी असेच मोठे मोठे प्रयोग घेऊन मोठे मोठे चित्रपट तयार करून आपल्या प्रेक्षकांपुढे आणावे.
ताई, तुम्ही चित्रपट नेमकी कसा वाटला?
चित्रपट खूप छान होता. शेतकऱ्यांची व्यथा खूप उत्तम प्रकारे या चित्रपटामध्ये मांडली आणि सर्व शेतकरी मुलांना त्याच्या लाईफ पार्टनर व्यवस्थित त्याच्या जशी पाहिजे त्याला तशी भेटली पाहिजे. शेती संदर्भात तिची पण उत्सुकता पाहिजे. त्या संदर्भात चित्रपट खूप छान होता.
ह्या चित्रपटातून शेतकऱ्यांबद्दल आदर वाटला की शेतकरी मुलांचं लग्न थांबलं नाही पाहिजे, होणारच. म्हणजे प्रत्येक मुलाची यातून बघून, चित्रपट बघून अपेक्षा जी थांबलेली ना ती उत्तीर्ण झाली की आपल्याला एक सर्व्हिसवाली मुलगी सुद्धा भेटू शकते. कारण तुम्ही तेवढा पिक्चर ऍक्टिव्ह तयार केलाय ना, त्याच्यामुळं सगळ्यांची उत्सुकता वाढलेली की आपलं आपण थांबणार नाही तर आपणही पुढे जाणार आहे. शेतकरी असून सुद्धा आपलं लग्न होणार आहे. प्रत्येकाची अपेक्षा पिक्चर मधून पुढं असे थांबणार नाही.
चित्रपट बघून मला खूप भारी वाटलं, कारण की एक शेतकरी शेतकरी मुलासोबत लग्न करणं हे शेतकऱ्याची मालकीण होण्यासारखं आहे. त्यामुळे मला चित्रपट खूप भारी वाटला. आणि शेतकरी काम, शेतातलं काम हे खूप अवघड आहे, पण शेतकऱ्याचं मालकीण हे होणं खूप सोपं आहे. आणि मग नोकरीवाल्या सोबत लग्न करण्यापेक्षा एक शेतकऱ्यासोबत लग्न करणं हे एक मालकीण होण्यासारखं आहे. आणि नोकरीवाल्यासोबत लग्न करून नोकरी होण्यापेक्षा शेतकरी नवऱ्यापेक्षा सोबत लग्न करणं एक मालकीण होण्यासारखं आहे. Thank you.
मुलींची अशी अपेक्षा असते का आपल्याला सरकारी नवरा तर पाहिजे, पण अशी पण अपेक्षा असते का आपल्याला शेती पण पाहिजे आणि सरकारी नोकरी पण पाहिजे. मग हे दोन्ही तर आता शक्य नाही ना, काहीतरी तर तडजोड तर करावं लागतेच ना. मग हे मुलींनीच समजून घेतलं पाहिजे, मुलींपेक्षा मुलींच्या आई वडिलांनी हे समजून घेतलं पाहिजे. पिक्चर खूप छान होता, समाधान वाटलं बघून.
या पिक्चरद्वारे खूप संवेदनशील विषयाला हात घातलेला आहे आपण आणि खूप व्यवस्थितरित्या मांडणी केलेली आहे. हा प्रश्न नीटरित्या मांडून त्याचं उत्तर पण प्रॉपर प्रॉपर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नोकरी इतकीच शेतीसुद्धा सरस आहे हे यामधनं पटतंय. मुलींचा हळूहळू विचार बदलायला लागलेला आहे की आपण नोकरीपेक्षा शेती करणाऱ्या मुलाकडे जास्त आपण लक्ष दिलं पाहिजे. हे जे विचार परिवर्तन आहे हे व्हायला हा पिक्चर मदत करू शकतो.
आत्ताच्या काळात मुलींना पडलेला प्रश्न आहे की लग्न आम्हाला नोकरीवाल्यासोबत करायचं, शेतकरी मुलीसोबत, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय?
मुलींचा प्रश्न आहे, कारण आतापर्यंत कसं नोकरी म्हणजे कंटिन्यू पैसा असं आपण गणित बघतोय, पण शेतीमध्ये वर्षातून एकदा का होईना पण येणारा बक्कळ पैसा हा मुलींना दिसत नाहीये. आणि शेणामातीत काम करणे म्हणजे कमीपणा हा पण एक विचार मुलींना थोडा मागे ओढतो. पण शेणामातीत काम करण्याने आपलं तारुण्य सुद्धा टिकून राहतं हा विचार सुद्धा मी आता ऐकला पिक्चर मधनं, तो पण छान वाटला.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.